अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती मातेसी, आम्हा ऐसा निरोपदेसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. श्लोक. अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वतः, नित्यः सन्निहितो मृत्युः कर्तव्यो धर्मसंग्रहः. टीका. एखादा असेल चिरंजीवी, त्यासी तुझी बुद्धी वरवी, अनित्य देह वैभव भावी, पुढे कोणा भरवसा. देह तो क्षणभंगूर, नाही राहिले कवण स्थिर, जोवरी दृढ शरीर पुण्यमार्गे राहाटावे. जो मृत्यूसी जिंकित त्याने निश्चयावे शरीर नित्य, त्यासी तवोपदेश सत्य म्हणे धर्म करीन पुढे. अहोरात्री आयुष्य उणे होतसे क्षणक्षणे, करावा धर्मयाची कारणे पूर्ववयासी परियेसा. जैसा सूर्यरथ चाले निमिष होता शीघ्रकाळे, बावीस सहस्र गाव पळे तैसे आयुष्य क्षीण होय. अल्पोदकी जैसे मत्स्य तैसा मनुष्य अल्पायुष्य, जोवरी प्राण सुरस धर्म करावा परियेसी. पर्जन्य पडता वृक्षावरी उदकराहे पर्णाग्री, स्थिर नव्हे निर्धारी सवेची पडे भूमीवरी. तेवी शरीर नव्हे स्थिर जीवित यौवन साचार, जरामरण निर्धार केधवा पडे न कळेची. याची कारणे देहासी विश्वासू नये परियेसी, मृत्यू असे देहासी धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षा जैसे लागले असे सूक्ष्मवशे, तैसेच शरीर भरवसे केधवा पडेल न कळेची. एखादा नर कलतरासी द्रव्य देता परियेसी, दिवस गणना करी कैसी तैसा यमरात्रंदिवस. जैशा समस्त नद्या देखा समुद्रासी घेऊनी जाती उदका, परतो निनयेती जन्मभूमिका तैसे आयुष्य न परते. अहोरात्री जाती पळोन ऐसे निश्चये जाणोन, पुण्य न करीती जे जन पशुसमान परियेसा. ज्या दिवशी पुण्य नाही वृथा गेला दिन पाही, त्या यमा करुणा नाही करावे पुण्य तात्काळी. पुत्रदारा धनगोधन आयुष्य गृह येणे गुण, जे जनमानिती निश्चय म्हणून ते पशुसम परियेसी. जैसी सुसरी मनुष्यासी भक्षिती होय परियेसी, तैसे या शरीरासी वार्धक्य भक्षी परियेसा.
या कारणे तरुणपणी करावे पुण्य विद्वज्जनी, आम्हा का वर्जिसी जननी काय बुद्धी बरवी असे. जो यमाचा असेल इष्ट त्याने करावा हा हट्ट, अमरत्वे असे जो स्पष्ट त्याने पुढे धर्म करणे. संसार म्हणजे स्वप्नापरी जैसे पुष्प मोगरी, सवेची होय शुष्कापरी तयापरी देह जाणा. जैसी विजू असे लवत सवेची होय गुप्त, त्याची परी देह होत स्थिर नव्हे परियेसा. ऐसा नाना परी देखा बोधिता झाला जननी जनका, विस्मय वाटे सभालोका बाळक केवी ज्ञान सांगे. ऐकोनी पुत्राचे वचन माता करीतसे नमन, देवा निरोपिले ज्ञान विनंती माझी परियेसी. त्वा निरोपिले आम्हासी पुत्र चौघे होतील कुशी, विश्वास नव्हेगा मानसी कुळदैवता पुत्रराया. जोवरी होय एक सुत त्वा राहावे समीपत, निरोपनेदी तोवरी सत्य म्हणोनी विनवी ते वेळी. माझे वचन लंघुनी जरी जाशील निघोनी, मी प्राण देईन तत्क्षणी हा निश्चय अवधारा. पुत्र नव्हे तू आम्हासी आमुचा कुळदैवत होसी, सत्य करीगा वचनासी बोल आपुले दातारा. ऐकोनी मातेचे वचन श्री गुरु बोलती हासोन, आमुचा बोल सत्य जाण तू हे वाक्य निर्धारी पा. तू ते होताची पुत्र दोनी निरोप द्यावा संतोषोनी, मग न राहे ऐक जननी बोल आपुले सत्य करी. संवत्सर एक तव घरी राहीन माते निर्धारी, वासना पुरवीन यावरी मग मज आज्ञा देणे. ऐसे बोलोनी निगुती राहिले श्री गुरु अतिप्रीती, वेदाभ्यासे ख्याती केली शिष्यवर्गासी. नगरलोक विस्मय करीती नवल झाले ऐसे बोलती, बाळ पाहा वर्षे साती वेदचारी सांगतसे. द्विद्वज्जन विद्यार्थी तीन वेळा पढो येती, षटशास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परी त्या घरी राहिले श्री गुरु प्रीती करी, माता झाली गरोदरी महानंद करीतसे. नित्य पूजती पुत्रासी देवमानोनी मानसी, निधान लाधले एखाद्यासी काय सांगू संतोष त्याचा. नवमास होताची त्वरित माता झाली प्रसूत, पुत्र झाले युग्मख्यात अतिसुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार, आशीर्वचन निर्धार असत्य नभे देवाचे. या कारणे गुरुवचन सत्य मानावे हो जन, जैसे असेल अंतःकरण तैसे होईल परियेसा. ऐशा परी वर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक, खेळवितसे माता ऐक आले श्री गुरु त्यांजवळी. जननी ऐकावे माझे वचना, झाली तव मनकामना, दोघे पुत्र निधाना पूर्णायुषी जन्मले. आणिक होतील दोघे लेक, त्यानंतर कन्या एक, असाल नांदत अत्यंत सुख, वासना पुरेल तुमची जाणा. आता आम्हा ते निरोप द्यावे, जातो आम्ही स्वभावे, संतोषरूपी असावे म्हणोनी निरोप घेती. संतोषोनी माता पिता चरणांवरी ठेविती माथा, स्वामी आमुची कुळदेवता अशक्य आम्ही बोलाया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान, काय ओळखावे पूर्ण, माया मोहे वेष्टोन आम्ही नेणो महिमा. माया प्रपंचे वेष्टोनी तू ते आम्ही सूत म्हणोनी, निष्ठुर बोलो एके क्षणी क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयनाशनी तू ते गांजो कोंडोनी, कडे नेघेची उचलोनी क्षमा करणे स्वामिया. तारक आमुचे वंशासी बापा तू अवतरलासी, प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामिया. आता आम्हा कायगती सांगा स्वामी श्री गुरुमूर्ती, यातायात न पावे वृत्ती कृपा करी देवराया. सगरांवरी जैसी गंगा तो आळशावरी आली वेगा, पावन केले ममांगा अभयकूळ बेचाळीस. आम्हा ठेवसी कवणे परी महाधुरंधर संसारी, तव दर्शन होय जरी तरीच वाचू आत्मजा. ऐकोनी माता पित्यांचे वचन, श्री गुरु बोलती आपण, जे जे समयी तुमचे मन स्मरण करील आमुचे. स्मरण करिता तुम्हा जवळी येईन मी तात्काळी, न करी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देतसे. आणिक कन्या पुत्र तिन्ही होतील ऐक भवानी, दैन्य नाही तव भुवनी सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी ईश्वरासी पूजा केली प्रदोषी, याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी श्रियायुक्त. इह जन्मी सौख्य ऐक देहांती परमलोक, पूजा करिता पिनाक पुनर्जन्म नसे की. त्वा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार, वासना पुरविली तुझी जर आम्हासी निरोप दे आता. पुन्हा दर्शन तुम्हासी होईल ऐका वर्षे तिसी, जावोनी बदरी वनासी सिद्ध दर्शन मी घेतो. निरोप घेवोनी तये वेळा श्री गुरु निघाले अवलीळा, नगर लोक येती सकळा माता पिता बोळविती. म्हणती समस्त नरनारी तपासी निघाला ब्रह्मचारी, होईल पुरुष अवतारी मनुष्ये देही दिसताहे. एक म्हणती पाहा हो नवल, तपासी निघाला बाळ, माता पिता सकळ निरोप देती कौतुके. कैसे याचे अंतःकरण जैसा हो का पाषाण, मन करोनी निर्वाण बोळविती पुत्रासी. एक म्हणती नव्हे बाळ वंद्य जैसा जाश्वनीळ, अनुमान नसे विश्चळ वेद केवी म्हणतसे. सात वर्षांचे बाळ देखा वेद म्हणतो अखिल शाखा, मनुष्य मात्रे नव्हे लेखा ऐसे बोलती साधुजन. ऐसे त्याला बोलोन करीती साष्टांग नमन, नानापरी स्तोत्रवचन करीते झाले अवधारा. नमन करोनी सकळिक आले आपुले गृहांतिक, पुढे जाती जननी जनक पुत्रासवे बोळवीत. निजरूप जननीसी दाविता झाला मातेसी, श्रीपादवल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जनक जननी. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर, निजरूपी कर्पूर गौर पाहता नमिता चरणासी. जय जय जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, आमुचे पुण्य होते थोरू म्हणोनी देखिले तुझे चरण. तू तारक विश्वासी आम्हा उद्धरिले विशेषी, पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणोनी नमस्कार करीती. ऐसे म्हणोनी माता पिता चरणांवरी ठेविला माथा, आलंगिती श्री गुरुनाथा स्नेहभावे करुनिया. संतोषमानी श्री गुरुमूर्ती आश्वासन केले अतिप्रीती, पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तये वेळी. ऐसे तया संबोखोनी निरोप घेतला तये क्षणी, परतोनी गेली जनक जननी येती संतोषे मंदिरा. वरदमूर्ती गुरुराणा निघाले जावया बदरीवना, पातले आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्ता वाराणसी पुरी क्षेत्र थोर चराचरी, विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहोनिया तया स्थानी अनुष्ठान करीती श्री गुरु शिरोमणी, विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करीती आत्मारामा. येणे परी त्या स्थानी क्वचित काळ क्रमोनी, अष्टांग योगे करुनी तप करीती परियेसा. त्या काशी नगरात तपस्वी असती आणिक बहुत, संन्यासी येती अवधूत तप करीती अनुष्ठाने. त्या माजी श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी, देखोनिया तापसी येरी नवल करीती मनात. म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नानापरी, कैसे वैराग्य याचे उदरी ठसावले असेल निर्लिप्त. शरीर स्वार्थ नाही यासी योगी होय संन्यासी, स्नान करीतो त्रिकाळेसी मणिकर्णिके माझारी. ऐसे अमित स्तोत्र करीती सकळ संन्यासी दर्शन घेती, वृद्ध होता एकयती नामतया कृष्ण सरस्वती. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी, तो देखो निया नयनी स्नेहभावे भावी तसे.
म्हणे सकळ यतीश्वरांसी न म्हणा नरू ब्रह्मचारी यासी, अवतार पुरुष अतितापसी विश्ववंद्य दिसतसे. वार्धक्यपण आम्हासी वंदिता भूषण सकळासी, विशेष आम्ही संन्यासी मूर्खजन निंदिती. वयधा कुटे जाणोनी नमन करा हो तुम्ही मनी, प्रख्यात मूर्ती त्रिभुवनी आम्हा वंद्य असे देखा. या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी, संन्यास देता समस्तांसी मती स्थिर होईल. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ, याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनयेसी, आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणोनी आले त्याजवळी विनविताती मुनी सकळी, ऐकतापसी स्तोममौळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे, आम्हा लागी उद्धरणे पूजा घ्यावी आम्हा करी. कलियुगी संन्यासी म्हणून निंदा करीती सकळ जन, स्थापना करणार कवण भूमीवरी न दिसताती. श्लोक. यज्ञदानं गवालंभं संन्यासं फलपैतृकं देवराच्च सुतोत्पत्तिं कलौ पंचविवर्जयेत. टीका. यज्ञदान गवालंभन संन्यास घेता अतिदूषण, फलपैतृक घे भ्रातृरंगना करू नये म्हणताती. करिता कलियुगात निषिद्ध बोलती जनसमस्त, संन्यास मार्ग सिद्धांत वेदसम्मत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषिद्ध केले सकळ जनी, शंकराचार्य अवतरोनी स्थापना केली परियेसा. त्यावरी इतुके दिवस चालत आला मार्ग संन्यास, कली प्रबळ होता नाश पुनरपि निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार, करावया कृपा सागर म्हणती सकळ मुनिवर. ऐकोनी त्यांची विनंती गुरुमुनी आश्रम घेती, वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासोनी परियेसा. ऐसे म्हणती सिद्धमुनी विनवी तसे नामकरणी, संदेह होतो माझे मनी कृपामूर्ती गुरुराया. म्हणती जगद्गुरु याते झाला आणिक गुरु, त्रिमूर्तीचा अवतारू कोणे परी दिसतसे. सिद्ध म्हणे शिष्यासी सांगेन त्याची स्थिती कैसी, पूर्वी श्री रघुनाथासी झाला वसिष्ठ जैसा की. आठवा अवतार कृष्णासी सांदीपनी गुरु परियेसी, अवतार होता.
मानुषी तया परी रहाटावे. या कारणे गुरुमूर्ती गुरु केला कृष्ण सरस्वती बहुकाळीचा होता यती म्हणोनी त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलीसी वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणोन्या. समस्त यतीश्वर मिळोन तया दिधला बहुमान कृष्ण सरस्वती पूर्वी कोण कोण गुरुचे मूळ पीठ. विस्तारोनिया आम्हासी निरोपावे कृपेसी येणे माझे मानसी संतोष होय स्वामिया. ऐसे शिष्ये विनविता सांगे सिद्ध विस्तारता मूळपीठ आद्यंता गुरुसंतती परियेसा. पूर्वपीठ शंकरू त्यानंतर विष्णू गुरु त्यावरी चतुर्वक्तृ गुरुपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठ गुरु तेथोनी शक्ती पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूची. तयापासूनी शुकजाण गौडपाद आचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य शंकर जाहले. तेथोनी विश्वरूप वर्या पुढे ज्ञानबोधन गिरिया त्याचा शिष्य सिद्धगिरिया ईश्वरतीर्थ पुढे झाले. तदनंतर नृसिंहतीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ गुरुसंतती अवधारा. मग त्या पासोनी विद्यारण्य श्रीपाद मुनी विद्यातीर्थ म्हणोनी पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य मलियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथोनी सरस्वती या देवेंद्र गुरुपीठ येणे परी. यादवेंद्र मुनीचा शिष्य कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा होता संन्यास तेणे विशेष मानिती. येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नृसिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ सांगते झाले श्री गुरुनाथ म्हणोनी वंदिती समस्त तया काशीपुरी. ख्याती झाली अतिगहनी त्या वाराणसी भुवनी यती समस्त देखोनी सेवा करीती श्री गुरुची. मग निघाले तेथोनी बहुशिष्य सवे घेवोनी उत्तर पथ बदरीवनी अनंत तीर्थे पाहावया. सव्य घालुनी मेरूसी तीर्थे नवखंड क्षितीसी सांगता विस्तार बहुवसी ऐक शिष्या नामकरणी. समस्त तीर्थे अवलोकित सवे शिष्य येती बहुत भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सागरासी. सिद्ध म्हणे नामांकिता समस्त तीर्थे सांगता विस्तार होईल बहुकथा तावन्मात्र सांगतो.
सकळ महिमा सांगावयासी शक्तिकैची आम्हासी, अनंत महिमा त्रिमूर्तीसी गुरुचरित्र परियेसा. गंगा सागरा पासाव तटाक यात्रा करीती देव, प्रयागस्थानी गुरुराव येते झाले परियेसा. तया स्थानी असता गुरु आला एक द्विजवरू, माधवनामा विप्रथोरू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला परियेसी, चतुर्थाश्रम त्यासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ठेविती, त्यावरी बहुप्रीती शिष्यांमध्ये परियेसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले बहुतगुणी, अखिलयती नामकरणी पुढे विचारणी होईल. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू, ऐकता होय महाज्ञानू लाधती चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत श्री गुरुपरंपरा विख्यात सांगितला निश्चितार्थ द्वादश प्रश्नी श्रोतयांसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरुपरंपरा कथन द्वादश प्रश्न नाम द्वादशोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.